हलव्यात नीट कामं केली नाही तर पुणे शहरात काय काम करणार मग?
एक तर मुरलीधर मोहोळ किंवा धंगेकर या दोघांपैकी एक को- कोणता तरी निवडून येईल.
वसंत मोरे हे कमीत कमी एक लाख मतं खातील.
धंगेकरच.
वसंत तात्यांचं सगळं काम चांगलं आहे, पुण्याचे खासदार ते बघ.
भाजपचे अण्णा मुरली अण्णाच होणार खासदार.
नमस्कार मंडळी, आपला आवाजच्या या विशेष कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत, जिचं नाव आहे आवाज जनमताचा. तर मग मंडळी, एकंदरीतच बघितलं तर मग आपण प्रत्येक मतदारसंघातले अ, काही लोकांशी गाठीभेटी घेतोय आणि त्यांच्याकडनं जाणून घेतोय की कोण होणार त्यांच्या मनातला खासदार. तर मग आज आपण आवाज जनमताच्या या कार्यक्रमाअंतर्गत पुण्यातल्या सुप्रसिद्ध अशा मंडईत आलेलो आहोत आणि आपण काही लोकांशी चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कोण होणार पुण्याचा खासदार. काय सांगाल, पुण्यात कोणाची चर्चा आहे?
पुण्यात सध्या चर्चा आहे ह्याची अं, मोहोळांची, परंतु टफ फाईट होईल असं दिसतंय एकंदरीत, कारण अं, धंगेकर पण चांगले कार्यकर्ते आहेत, तिन्ही चांगले कार्यकर्ते आहेत आणि सध्या मोदींच्या हे चालू असल्यामुळं मोहोळांकडे जरा जास्त हे वाटतंय, पण टफ फाईट चांगली होईल. मोहोळ मोहोळांच्या बाबतीत कसं त्यांनी ते महापौरपद भू- भूषवलेलं असल्यामुळे ते फेमस आहेत. बाकी कसं कोथरूडच्या भागात जरा त्यांचं कार्य जास्तीच आहे.
रवींद्र धंगेकर.
रवींद्र धंगेकर.
धंगेकर, कारण त्यांची काम आहेत पहिल्यापासून, सगळ्यांमध्ये फिरतात ते आणि काम कोणचं नाही म्हणत नाही, लगेच सांगितल्याबरोबर कामं करतात, त्यामुळे रवींद्र धंगेकर. मोहोळ आहे, पण मोहोळ आत्ता आलेले आहेत, कधी चेहरा आम्हाला दिसलेला नाही त्यांचा, आता हे चेहरा दिसला त्यामुळे सांगू शकत नाही, पण रवींद्र धंगेकर शंभर टक्के आहे.
तर मुरलीधर मोहोळ किंवा ध धंगेकर या दोघांपैकी एक को- कोणता तरी निवडून येईल. जो प्रामाणिकपणे काम करतो, लोकांचे गोरगरिबांच्या समस्या जाणून घेतो किंवा प्रत्येकाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची जरा मदत करतो, असा एखादा चांगला खासदार व्हावा. मग तो कुठल्याही पक्षाचा असू दे, पण तो प्रामाणिकपणे जनतेची सेवा करणारा, चांगला चांगला खंबीरपणे लोकांशी अं, झगडणारा आणि मदत करणारा असा कार्यकर्ता व्हावा. मग तो कुठल्याही पक्षाचा असो. मुरलीधर मोहोळ चांगला माणूस आहे, तो पण कार्यकर्ता चांगला आहे.
रवींद्र धंगेकर खासदार होतील का बरं, असं का वाटतं?
रवींद्र धंगेकर आमदार जे जेव्हा झाले ना तेव्हा कसबा पेठेतलं बरेच विकास कामं त्यांनी एकदम फास्ट रीतीने केली. आता मंडईतलं बघा, लाईटिंग, महात्मा फुलेंचं म- स्मारक, अजून इतर संपूर्ण ज्या बेसिक ज्या गरजा आहेत, ड्रेनेज लाईन हे ते फटाफटा फटाफटा कामं त्यांनी मार्गी लावले. आणि प्रत्येक वाड्यामध्ये जे जुने वाडे चाळीस चाळीस वर्ष कसब्यामधले आहेत, ते संपूर्ण घाण झाले होते, ते संपूर्ण त्यांचं सिमेंट कॉन्क्रीट वगैरे संपूर्ण फटाफटा कामं केली.
पुणेकर त्यांना दिल्लीत पाठवतील नेतृत्व करायला.
ना दिल्लीत जायलाच पाहिजे, कामाचा मनुष्य हा दिल्लीत जायलाच पाहिजे. पण शिक्षणापेक्षा त्याचं काम महत्वाचं आहे. लोक कामाला आणि त्या त्याची पद्धत आहे कामाची, न अडथळा आणता फटाफट काम करायचे, हे सगळ्यात महत्वाची त्याची जमेची बाजू आहे.
रवींद्र भाऊ धंगेकर, कारण की म्हणजे जसे आमदार झाले तसे त्यांनी म्हणजे स्टॉप नाही घेतला, काम प्रगतीपथावर आहे. असं एकही हे नाही की नाही का. तर मंडईला एवढं वर्ष C C T V camera नाही, C C T V कॅमेरे वगैरे त्यांनी बसवले. आता लाईटीचे कामं पण त्यांनी मार्गी लावलेली आहे. त्यामुळं काम बोलतं, म्हणजे बाकीचे असं लाट हे ते येत राहत.
पुण्यात हवा कोणाची आहे, खासदार कोण होईल?
मुरली अण्णा मोहोळ.
तसं बघायला गेलं तर मग काँग्रेसकडनं रवी धंगेकरांना तिकीट देण्यात आले, तर मग भाजपकडनं मुरली अण्णा मोहोळांना तिकीट देण्यात आले. सोबतच काल वंचित बहुजन आघाडीकडनं जे आहे ते वसंत मोरेंना तिकीट डिक्लेअर झाले.
बरोबर.
तरी तुम्हाला वाटतं की मुरली अण्णा येतील, कारण समोर पण एक टफ फाईट आहे.
हो, नाही, मुरली अण्णा येणार, कारण की त्यांची कामं पण तशी आहे. अडीच वर्ष महापौर होते, त्यामुळे त्यांचा जनसंपर्क पण चांगला आहे, त्यामुळे ते येऊ शकतात.
काय वाटतं तिघांपैकी पुणेकर कोणाला खासदार करतील?
पुण्याचे खासदार रवींद्र धंगेकर यावेत ही आमची फार मोठी इच्छा आहे. कारण पंचवीस वर्ष तो गेली पंचवीस वर्ष माणूस तो काम करतो लोकांचं आणि पर्सनली त्याच्याशी लोकांशी कॉन्टॅक्ट आहेत. त्या माणसाकडे साधं जरी भेटायला जरी गेलं तर काय पाहिजे, काय काम आहे म्हणून विचारतात. आणि मुरलीधर मोह मोहोळांचा संपर्क जास्त लोकांशी नाही आहे. ते फक्त पुण्याचे महापौर होते म्हणून त्यांना त्यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. बाकी खासदारकीला किंवा आमदारकीला रवींद्र धंगेकर एकदम योग्य माणूस आहे आणि पर्सनली काम करणारा माणूस आहे. आणि आता आमच्या विभागात सुद्धा, आम्ही कसबा मतदारसंघात सुद्धा राहत होतो, त्यामुळे तिथं भरपूर त्यांनी कामं केलेली आहेत. आणि पर्सनली तो माणूस इतका सुंदर आहे की तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्हाला अडचण असली तरी तो माणूस धावून जाणारा माणूस आहे. काम करणारा माणूस पाहिजे आपल्याला. आपल्याला पक्ष नको किंवा व्यक्तिगत काही गोष्टींचा काय आपल्याला आधार नको, फक्त आपल्याला काम करणारा माणूस हवा आहे. म्हणून रवींद्र धंगेकर यावेत ही आमची फार मोठी इच्छा.
आपल्या भागात तरी धंगेकरच आहे. आपल्या भागात तरी आपल्या धंगेकरांनाच मत आहे आपल्या भागात.
धंगेकर काय येतील, काय वाटतं?
त्यांचं वातावरण म्हणजे कसं स- एकदम मिळवत आहे सगळ्यांसोबत किंवा सगळ्यांसंग एक एक एकजुटीने धरून चालते, त्यामुळं आपला धंगेकर.
अं, वसंत मोरे उभे राहिल्यामुळं वसंत मोरे हे कमीत कमी एक लाख मतं खातील असा अंदाज आहे. कुठे विचारलं तरी ते एक लाख, कारण त्यांचं पण कात्रज आणि धनकवडी या भागात खूप काम आहे आणि धंगेकरांचं पण काम चांगलं आहे. पण जी मोदी मोदींची जी लाट आहे दोन हजार चौदा नंतर आता परत जे राम मंदिर झालं त्यानंतर परत आता जी लाट निर्माण झाली आहे त्यात हमखास मोदींना यश येतील आणि ते साडेतीनशेच्या पुढे त्यांचे सीट येतील आणि त्या लाटेत मोहोळ पण निवडून येणार.
म्हणजे एकूणच तसं बघायला गेलं तर मग धंगेकरांचा जो कसबा पॅटर्न आहे तो आपण मागच्या पोटनिवडणुकीत चालताना बघितला, कुठेतरी पुन्हा एकदा अशी जादू होईल असं वाटतं का?
जादू झाली असती, पण आता अजितदादा पण बीजेपी बीजेपीला सपोर्ट आहे, म्हणजे दोन्ही एकाच आहेत पक्षात, त्यामुळं ती वोटिंग कमी होईल. धंगेकरांचं काम आहे चांगलं, पण मोदींच्या लाटेपुढं मला नाही वाटत त्यांचा निभाव लागेल.
धंगेकरच.
दंगे धंगेकरच येतील.
धंगेकरच म्हणजे जास्त इथं आपल्या इथं धंगेकरच हे करतात काम, हे आपले धंगेकरच करतात. हा, आता इथं आमच्या इथं ना लाईटी लावलेत, परत अं, हे काय इथं लाईटी लावले आणि हे केले, कॅमेरे बसवलेत, आता काम चालू आहेत. आणि.
त्यावेळेस खासदार अ, म्हटलं तर सगळ्यांचं मत असणार धंगेकर.
का बरं धंगेकर का?
काय कारण अ, धंगेकर अ, म्हणजे कसं अ, हे स्वतः बघतात की ठिकठिकाणी जुने वाडे पा पाडायचा विचार चाललेला आहे. त्याच्यानंतरून अ, ड्रेनेजची कामं चालू आहेत, ठिकठिकाणी खोदकाम चालू आहे आणि काही ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवले. हे मंडई भागामध्ये अ, धंगेकर यांनी सी सी टी व्ही कॅमेरे बसवले.
वसंत तात्यांचं बी काम चांगलं आहे. पुण्याचे खासदार ते बघ.
वसंत तात्यांना पुणेकर दिल्लीत पाठवतील असं वाटतं?
पाठवणार शंभर टक्के, एक हजार एक टक्के.
आम्हाला पाहिजे तर रवींद्र धंगेकरच, पण त्यात चान्स मोरेंचा पण लागू शकतो, सांगता येत नाही.
म्हणजे तो कोणाला पाठवतील पुणेकर दिल्लीत? काय वाटतं एकूणच चर्चा ऐकून लोकांची?
दोघांपैकी एकच. मोहोळांचं अवघड वाटतंय,
मोहोळांचं अवघड वाटतं का बरं?
अवघड वाटतंय, कारण माणूस तो जास्त चर्चेत नाहीये.
आणि वस अं, असं का वाटतं वसंत मोरे किंवा धंगेकरच लागणार?
धंगेकरांची आता हवा आहे म्हणून, आणि मोरे तर काय पहिल्यापासून प्रसिद्ध माणूस आहे, त्यात काय वादच नाही.
रवींद्र भाऊ होते करून.
का बरं?
त्यांचं काम चांगलं आहे, सर्वसामान्यांसाठी ते झटतात असं वाटतंय मला तरी. धंगेकरांचं कसं आहे, आता जे पेठातलं आहे ना, पेठातलं सगळं मतदान आत्ता पण आमदारकीला आहे ना त्यांना जास्त पडलेलं आहे, बरोबर आहे की नाही? पेठातून जास्त आलेले आहे ते सुरुवातीला, आता त्या पेठांनी जर वर घेतलं ते येऊ शकतात.
अं, भाजपचे अण्णा मुरली अण्णाच होणार खासदार हे शुअर आहे.
का बरं असं का वाटतं?
अण्णांना आम्ही पर्सनली पण ओळखतो, माणूस म्हणून एक खूप चांगला आहे, कार्य तर खूप मोठं आहे, प्रश्नच नाहीये, पण एक व्यक्ती म्हणून अण्णा ही खूप मोठी व्यक्ती आहे असं मला वाटतं, म्हणून अण्णाच होणार खासदार.
म्हणजे रवींद्रदादा धंगेकर आणि मोहोळ सर दोघेही उत्कृष्ट आहेत, कामात पण आहेत, पण चढाओढ काहीच सांगू शकत नाही, काहीही होऊ शकतं. ओढाताण खूप होऊ शकते, म्हणजे इलेव्हन्थ मुवमेंटला काहीही होऊ शकतं. म्हणजे इव्हन दादा सुद्धा येऊ शकतात किंवा मोहोळ सुद्धा.
जर वाटतंय मुरली अण्णा मोहोळच होतील, त्यांचं एकंदरीत काम बघितलं तर महापौर म्हणून त्यांनी चांगलं काम केले पुणे शहरात. आणि धंगेकरांचं बोललं तर त्यांनी कसब्यात नीट कामं केली नाही तर पुणे शहरात काय काम करणार ना ते? आमच्या इकडे आमच्या इकडचे आमदार सुद्धा एकदाही भटकले नाही इकडे आमच्या इकडे काम करायला. त्यामुळे मला वाटतं मोहोळच होतं.
पण कुठेतरी धंगेकरांचा कसबा पॅटर्न जो आहे तो आपण चाललेला बघितला मागच्या पोटनिवडणुकीत, परत काहीतरी जादू होईल असं वाटतं?
ते कसबा पॅटर्न वगैरे असं काय नव्हतं, ते एक ट्रेंड असतो, ते झालं, परत नाही होणार. मला नाही वाटत परत होतील ते.
अण्णाचं नाव म्हणजे प्रामुख्याने योग्य आहे, कारण काय बा पुढचं ह्याचा विचार जर केला तर त्यांचं नाव म्हणजे माझ्या मते तरी योग्य.
पुण्यात तर रवी धंगेकर तर शिवाय.
पण तसं बघायला गेलं तर धंगेकरांपुढं दोन तगडे आव्हान आहेत. काल संध्याकाळीच बहुजन विकास आघाडीकडनं वसंतदादा मोरेंना तिकीट देण्यात आले, तर मग भाजपकडनं मुरली मोहोळांना मैदानात उतरवण्यात आलं.
तर बघा, आता आमदार झाले रवी धंगेकर आणि विजय झाले म्हणून खासदार बी होते.
मुरलीधर मोहोळ बीजेपी कमळावरच बहुतांशी त्यांचा जोर असणार आणि मुरलीधर मोहोळ हे निश्चित जिंकून येतील आणि खासदार होतील.
का बरं तसं बघायला गेलं तर मग
एवढी का त्यांचं सामाजिक कार्य भरपूर मुळशी वगैरे किंवा हा कोथरूड वगैरे हो जो हा भाग आहे तो आमचा पुणा सिंहगड रोड वगैरे हा जो भाग आहे इथे त्यांचं कार्य चांगलं आहे.
कुठेतरी पुणेकर मुरलीधर मोहोळांना दिल्लीत पाठवतील असं वाटतं?
काय काय
पुणेकर मोहोळांना दिल्लीत पाठवतील असं वाटतं का?
हा, शंभर टक्के शंभर टक्के खात्री, मुरलीधर मोहोळ हे शंभर टक्के.
रवींद्र धंगेकरच.
का बरं धंगेकर का?
कारण की त्यांनी आतापर्यंत भरपूर जणांना साथ दिली आहे, आता इथून पुढे पण ते साथ देतील असं वाटतं आपल्याला.
आमचं मत असं होतं की अण्णाच यावं.
कारण की कोथरूडच्या साईडला पण अ, त- ते- अ, त्यांचा जास्त अ, संघ आहे किंवा अ, त्यांचे हा सामाजिक कार्य आहे किंवा ते त्या साईडला जास्त अ, निवडून येऊ शकतात, तिकडनं जास्त मतं येऊ शकतात, त- त्यामुळे ते येऊ शकतात रवींद्र अ, अण्णामुळे.
त्यांचं सामाजिक कार्य जास्त वोटिंग.
अ, आता शाळेमध्ये जास्त करून मुरली अण्णांचीच हवा आहे, कारण वर्गामध्ये जास्त करून अ, पेठेमध्ये राहणारी मुलं आहेत, त्यामुळे अ, त्यांचंच नाव चालू आहे.
वाटतं का ताई तुम्हाला की मुरली अण्णांना पुणेकर प्रचंड बहुमत देऊन दिल्लीत पाठवतील? मुरली अण्णांची पुणेकरांसाठी मुरली वाजू शकते का दिल्लीत? मंडईतला जो मतदार राजा असेल, अगदीच बघायला गेलं तर व्यावसायिक किंवा खरेदी करायला येणारी लोक ह्यांच्यापैकी जो कोणी पण मतदार राजा असेल तो कुठेतरी संभ्रमात असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अगदीच बघायला गेलं तर काही लोक म्हणतायत की मुरलीधर मोहोळ प्रामुख्याने जास्त मताधिक्याने निवडून येतील, तर मग काही लोक म्हणतायत की धंगेकर प्रामुख्याने जास्त मताधिक्याने निवडून येतील. तर काही लोकांचं असं देखील म्हणणं आहे की वसंत मोरे प्रामुख्याने जास्त मताधिक्याने निवडून येतील. आता पुण्याची लढाई जी आहे ती दिवसेंदिवस चुरशीची होत असलेली आपल्याला पाहायला मिळते. आता अंतिम निर्णय जो आहे तो निकालाच्या दिवशीच आपल्याला कळेल. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.